बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
Nanded जिल्हा परिषदेत बदल, Meghna Kawali नव्या मुख्य कार्यकारी अधिकारी. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर मोठा बदल झाला आहे. किनवट येथे सहाय्यक जिल्हाधिकारी आणि प्रकल्प संचालक म्हणून कार्यरत असलेल्या Meghna Kawali आता नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी CEO पदाचा पदभार स्वीकारणार आहेत. त्या Minal Karanwal यांची जागा घेणार आहेत, ज्यांची बदली जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर झाली आहे. Minal Karanwal यांनी गेल्या 2.5 वर्षांत नांदेड जिल्ह्यात शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांच्या बळकटीसाठी मोठे योगदान दिले. विशेषतः बालिका पंचायत हा त्यांचा अभिनव प्रयोग राष्ट्रीय स्तरावर चर्चेत आला. या उपक्रमातून किशोर मुलींना पंचायत राज व्यवस्थेचे प्रशिक्षण मिळाले आणि अनेक गावांमध्ये विकासाला गती मिळाली. नव्या मुख्य कार्यकारी अधिकारी Meghna Kawali यांनी किनवट सारख्या आदिवासी बहुल भागात शैक्षणिक सुधारणा करण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. त्यांनी आदिवासी समुदायाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक उन्नतीसाठी विविध योजना राबवल्या. आता नांदेड जिल्हा परिषदेच्या विकासाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. Meghna Kawali यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात कोणते नवीन उपक्रम राबवले जाणार, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.